मित्र हो नमस्कार. हेच अमुचे मागणे अन हेच अमुचे सांगणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आदरणीय कवयित्री प्राध्यापिका सुमती पवार यांची हृदयस्पर्शी रचना माणसाला लागतो माणूस. अभिवाचन Umesh Shinde. माणसाला माणूस लागतो, त्याशिवाय जगत नाही. माणसाचं माणसाशिवाय जरा सुद्धा भागत नाही. तरी का अंगलट येतात सांगा पहा आपली नाती. तरी तरी का अंगलट येतात सांगा पहा आपली नाती. बघता बघता होऊन जाते डोळ्यांसमोर त्यांची माती. बघता बघता होऊन जाते डोळ्यांसमोर त्यांची माती. डोक्याचा मग भुगा होतो, मी तर कुठे चुकलो नाही, तरी समोरचा का मला समजून घेत नाही. डोक्याचा मग भुगा होतो, मी तर कुठे चुकलो नाही, तरी समोरचा का मला समजून घेत नाही. खरे नसले तरी म्हणतो हो माझेच खरे आहे. खरे सांगा अशांशी कसे वागावे बरे. खरे सांगा अशांशी कसे वागावे बरे. टाटा बिर्ला वाढले तर ते चालतात आम्हाला, पण चालत नाही पहा आपला पुढे गेलेला. आपल्यातलाच पुढे जातात जणू आपली पत जाते. आपल्यातलाच पुढे जातात जणू आपली पत जाते. आणि मग उसवू लागते पहा इथेच ते नाते. आणि मग उसवू लागते पहा इथेच ते नाते. आपल्यांना वाढू द्या, फुलू द्या, फळू द्या. आपल्यांना वाढू द्या, फुलू द्या, फळू द्या. नुकसान नाही मुळीच, नुकसान नाही मुळीच आपले, इतरांना कुढू द्या. हातभार लावा हो, रोपे आपली वाढू द्या. विषारी करू नका आपल्याच हातांनी नद्या. विषारी विषारी करू नका आपल्याच हातांनी नद्या. पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, मुखावरती हसू ठेवून यश येईल म्हणा. कष्टणारा विसरत नाही कधीच आपले ते शब्द. पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, मुखावरती हसू ठेवून यश येईल म्हणा. कष्टणारा विसरत नाही कधीच आपले ते शब्द. आपोआप सांधतात नाती आणि होऊन जातात शुद्ध, आणि होऊन जातात शुद्ध. आश्वासक एक शब्द कायमचा करतो ऋणी. आश्वासक एक शब्द कायमचा करतो ऋणी. आणि माणसे म्हणतात मग तो आहे फार गुणी. माणसे म्हणतात मग तो आहे फार गुणी. खूप धन्यवाद.